नुकसान हे थोपवू शकतो. आणि म्हणून मी सगळ्या माझ्या बांधवांना, भगिनींना आणि मातांना एक नम्रपूर्वक सूचना करतो आहे की हे वादळ उद्या साधारणतः दुपारच्या वेळेला, म्हणजे हा आता अंदाज आहे, शेवटी वादळ आहे, ते वादळाला काय, वादळाची दिशा आणि त्याचे एकूण तीव्रताही आपण नाही ठरवू शकत, कोणत्या दिशेला जायचं. आता ते अलिबागला धड धडकण्याची एक शक्यता वर्तवली जाते आहे, त्याच्यामुळे तिथे सज्जता ही आहेच. पण तिथे धडकल्यानंतर याचा अर्थ असा नाही की तिकडेच ते धडकेल, कुठेही धडकायला नकोच आहे, पण आजूबाजूचा म्हणजे मुंबई पालघरपासून ते कोकण सिंधुदुर्गपर्यंत हा संपूर्ण किनाऱ्याचा पट्टा आहे, तो पट्टा सावध तर राहायचंच आहे. आणि वादळ एकदा धडकल्यानंतर पुढे ते आपल्या भूप्रदेशात आल्यानंतर ते फिरत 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 पुढे कसं जाईल, ते जशी त्याची दिशा आपल्याला समजत जाईल तसतसं शासनाकडे कडनं आपल्याला सूचना येत राहतील. शासनाकडनं वेळोवेळी दूरदर्शन असेल, रेडिओ असेल, किंबहुना एस एम एस असेल, याच्यावरनं सूचना आपल्याला येत जातील. कुठेही घाबरून वेडवाकडं काहीतरी पाऊल टाकू नका. अत्यंत मजबूतीने जसं आपण कोरोनाचं संकट हे धैर्याने रोखून धरले आणि आता ते परतवण्याच्या मागे आहोत, तसंच हे संकटसुद्धा आपण थोपवून त्यातून सुद्धा सही सलामत नक्कीच बाहेर पडू, हा मला आत्मविश्वास आहे. आजपर्यंत जसं आपण सहकार्य केलं तसंच या संकटात सुद्धा आपण मला सहकार्य कराल आणि पुन्हा एकदा आपल्या हिमतीला, धैर्याला, जिद्दीला एक मानाचा मुजरा करतो आणि संकटाला किंबहुना मागेही आपण बोललो होतो किंवा मी आपल्याला सांगितलं होतं, संकटाच्या छाताडावरती चाल करून जायचं आहे. हे संकट आलं तरी धैर्याने त्याला सामोरं जाऊया आणि त्यातून सही सलामत बाहेर पडूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे अपेक्षेप्रमाणे निसर्ग वादळासंदर्भातच बोललेले आहेत. हे चक्रीवादळ आहे, समुद्र किनाऱ्यावर अलिबागच्या ते धडकणार आहे, त्यामुळे उद्या आणि परवा म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अनलॉक एकच्या अनुषंगाने तीन तारखेपासून काही गोष्टी सुरू करू असं जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं त्या संदर्भातली स्पष्टता करण्याकरता पुन्हा एकदा त्यांनी संवाद साधला. दोन दिवस म्हणजे उद्याचा आणि परवाचा दिवस आपल्याला पुन्हा एकदा काळजी घ्यावी लागणार आहे आणि खास करून सगळ्या किनारपट्टी भागातल्या शहरांना, प्रदेशांना, परिसरांना फार काळजी घ्यावी लागणार आहे, तिथल्या जनतेला फार काळजी घ्यावी लागणार आहे. अलिबाग आणि आजूबाजूच्या परिसरामधल्या ठिकाणी काय परिस्थिती आहे आणि तिथे काय उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत या सगळ्या संदर्भात अगदी मायन्यूट गोष्टी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी सांगितल्या आहेत. मग तो वीज पुरवठा असू दे किंवा घरांची पडझड होऊ शकते त्यामुळे घे-, घेतली जावी अशी काळजी असेल किंवा कुठल्याही गोष्टी ज्याच्याविषयीची स्पष्टता मुख्यमंत्री Uddhav Thackeray करायला विसरलेले नाहीत. प्रशासनाला नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन Uddhav Thackeray केलेलं आहे. मुंबईतल्या सगळ्या समुद्र किनाऱ्याच्या पट्ट्यावर काय परिस्थिती असेल याची कल्पना एक त्यांनी दिलेली आहे. अलिबाग आणि आजूबाजूचा जो पट्टा आहे तिथे काय परिस्थिती असेल, किती प्रमाणात वारे वाहतील याची स्पष्टता त्यांनी केलेली आहे. त्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि उद्या परवा घरीच राहा.